डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाचदुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा बाष्पचिकित्सा योगचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आणि दोन महिन्यापूर्वी जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाने वैवर्ष सव्वीस यांच्यावर चॉपर आणि तलवारीनं जीवघेणा हल्ला करणारा आरोपी जितू सुरेश चव्हाण याला अटक करण्याच्या मागणीसाठी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत राहणारे समस्त नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात मोठ्या संख्येनं येऊन अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना निवेदन आहे तर चेतन निदाने मारहाण प्रकरणाच्या तपासामध्ये संशय व्यक्त करून तपास अधिकारी बदलण्याची मागणी करण्यात आली आहे जर पोलिसांनी कारवाई केली नाही तर परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं जिल्हा पोलिस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल असाही इशारा नागरिकांच्या वतीनं दिला गेला मी चेतन निदाने कोपरगाव मी सात बारा दोन चोवीस रोजी नगर येथे आले होतो मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी तर माझ्यावर गंभीर हे झालं होतं मला मारलं तीन चार जणांनी त्यासाठी मी पुन्हा दाखल केला होता कोतवाली पोलीस ठाण्यात तरी आरोपी सदर फिरत आहे दोन तीन महिने झाले तरी आरोपी फिरत आहे तरी त्यांना ताब्यात घेतला नाही तर मी एस पी साहेबांना निवेदन दिलं की त्यांना लवकर लवकर अटक करावी हे मी लक्ष्मण सावसर फिरेदेचा मामा चेतन निंदन यांचा माझ्या भाच्यावर गंभीर हमला केला जितो सुरेश चव्हाण जय चव्हाण वो एक आरोपी अजून दहा द्या काय असं त्यांचं नाव आहे त्यांचे ते आरोपी कालपर्यंत घरापण येऊन आम्हाला बघून चालले आमच्या घराघर बघतो तुला असे बघून म्हणून चालले आम्हाला ते आम्ही तरी बी काल मी पोलीस चौकीत जाऊन कोतोली पोलीस चौकीत जाऊन भेटून आलो पाटील साहेबांना पाटील साहेबांच्या कानावर टाकलं साहेब असे त्या आरोपी थिरू आले पाटील साहेब म्हणले आम्ही त्यांना बघतो आम्ही त्यांना धरून आणतो असे म्हणले मला आश्वस्त दिले पाटील साहेबांनी तरी मी तुम्हाला सांगतो चेतन निंदानेवर गंभीर पस्तीस टाक्याचा त्यांनी वार केला पाठीवर केला त्यांची इतकी दहशत आहे आमच्या गल्लीत त्या राहायला आमच्या गल्लीत नव्हते सावकर की लोकांचे घरं घेतले त्यांनी व्याजने पैसे दिले व्याजने पैसे देऊन लोकांचे घरं हिसकून घेतले त्याच्यामध्ये जोगेंद्र जो सासर हे माझा लांबचा पाहुणा असा नाही त्याचं घेतलं हिरा चव्हाण त्याचं बी घर घाण ठेवलं पहिले दहा लाखात मग त्याला सहा लाख देऊन त्याचं बी घर नावर करून घेतलं त्याची बी लवकर चौकशी होवा त्याच्यानंतर हे लोक साव पैशाच्या जोरवर काही करतात तरी आम्हाला विनंती पर, तर लवकर लवकर याच्यात लक्ष देऊन याला आरोपीला अटक करावे ही आमची नम्र विनंती सात बारा दोन हजार चोवीस ला माझा मित्र चेतन निंदने याच्यावर गंभीर स्वरूपाचा या ठिकाणी हल्ला झाला होता हल्ले करून पूर्ववैमनसून त्याच्या मामासोबत असणारे वाद त्यांच्या मित्रांसोबत असणारे वाद म्हणजे आरोपीला जे आरो ज्याच्यावर अटॅक झाला तर माझ्या मित्रावर चेतनवर त्याला माहितीसुद्धा नाही की त्याला मारलं का बरं तर त्यांनी जाऊन सविस्तर गुन्हा दाखल केला सगळ्या गोष्टी ज्या ज्या पोलिसांना सगळ्या गोष्टीचे या ठिकाणी त्यांनी सांगितलं कुठे काय घडलं काय नाही घडलं तो इथं कशासाठी आला होता तर तो, तो आरोपींचा त्याचा काही संबंध होता या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आज या गोष्टीला दोन ते सव्वा दोन महिने उ उलटून गेले आरोपींचा या ठिकाणी कुठंही काही आत्तापर्यंत आता पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेली नाही कुठल्या प्रकारचे या ठिकाणी तपास जो आहे तो ज्या प्रकारे व्हायला पाहिजे तो झालेला नाही आरोपी नगर शहरामध्ये सर्रास एखाद्या सामान्य व्यक्तीसारखी फिरत आहे या ठिकाणी कुठलाही त्यांना वचक जो आहे प्रशासनाचा कायद्याचा राहिलेला नाही आहे जे संबंधित जे पीडित व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या घरच्यांनी आधी देखील एक दोनदा पोलिसांकडे तक्रार केली की आरोपी आम्हाला दिसतात हे तुम्ही त्यांना अटक करा आमच्या जीवावर येऊ शकतं आमच्या जीवावर बीतू शकतं आमचे मुलं बाळा कामाला आहे त्यांना त्रास होऊ शकतो पण कुठल्याही प्रकारची दखल आतापर्यंत पोलीस प्रशासन या ठिकाणी घेतलेली नाहीये आज दोन महिने उलटून सुद्धा आरोपी नगर शहरात सरस फिरत असून त्यांच्यावर कुठलीही कायदेशीर कारवाई त्यांना अटक कुठल्याही प्रकारचे काही या ठिकाणी पोलिसांकडून जे आहे ते झालेले नाही आज या ठिकाणी एस पी ऑफिसला निवेदन द्यायचं कारणच एवढं होतं की सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अन्यथा निंदाने परिवार व बाकीचे सर्व मित्र परिवार व सर्व लोकांकडून या ठिकाणी मोठं असं आंदोलन जे आहे एस पी ऑफिसचे ते करण्यात मी सर्व मित्र प्राणी मित्र सिद्धांत वाकसवरे बोलतोय मी आज माझा दोस्त चेतन निंदाने यासाठी या आंदोलनात या सहभाग घेऊन आला होतो तर वारंवारच जे आरोपी आहेत जितेंद्र चव्हाण रोहन चव्हाण बाबा चव्हाण आणि कोण दादा म्हणून एक अजून एक जण आहे यांनी माझा दोस्त हा चेतन निंदाने त्याचं काहीही एक कारण असताना त्याच्यावर पस्तीस टाक्यांचे धारदार शस्त्राने वगैरे हाल हल्ले केलेत यांचे सावकारकीचे के धंदे आहेत लोकांचे घरं बाळकावणे लोकांना दमदाट्या करणे तू जर माझे पैसे नाही दिले तर तुला जीवे मारू तुझ्या फॅमिलीसोबत असं असं करू असं यांच्याकडनं सांगण्यात येतं वारं वारंवार आता मी जे पीडित पाहिलेत त्यांच्याकडून जे पीडित झाले आहेत नालेगावमध्ये किंवा म्युन्सिपल कॉलनीमध्ये त्या पीडितांसोबत चर्चा केली असता माझ्या अशा लक्षात आलं की प्रत्येक जणाला येतं त्यांचे घरं बाळकवण्यात येतात त्यांच्यावर दादागिरी करण्यात येते जर कोणी त्यांच्या विरोधात जर का म्युन्सिपल कॉलनी म्हणा नालेगावमध्ये जर कोणी आवाज उठवला तर त्यांना मारण्याच्या धमक्या देण्यात येतात यांच्याकडं जे शस्त्र शस्त्र वगैरे काही त्यांनी जमा केलेले आहेत त्यांच्याकडे काही मुलं असतील त्यांच्या जोरावर ते प्रत्येक गरिबावर दमदाटी करण्याच्या प्रयत्नात असतात सगळ्यांना त्रास देतात आणि यांच्या सावकारकीचा यांचे बाहेर ज्या गोष्टी चालतात हे पडद्यामागचे कला कलाकार म्हणून दाखवतात पण हे पडदे पुढचे कलाकार कधी तुम्ही आणताना पोलीस प्रशासनाचा माझा हा प्रश्न राहील कारण की हे प्रत्येकाला जीव घे ना आज जर समोरच्या व्यक्तीला माझ्या मित्राला पस्तीस एक टाके जर दंडावर पडतात जर त्याने जर हातमध्ये घातला नसता तो कोयता असेल कि तलवार असेल ती त्याच्या मानेवर पडली असती त्याचा जीव गेला असता पोलीस प्रशासन जागा कावा होणार आहे मला एक कळवण्यात यावं की यांनी माणसाचा जीव गेल्यानंतर घेणारे आज दोन महिने झाले आहेत हे दोघही चुलते पुतणे आज रस्त्यावर फिरतायत समोरच्या जा घरी जा जाऊन माझ्या मित्राचे मामा लक्ष्मण घरी सार जा जाऊन त्यांना धमकी देत आहेत मी तुला मारून टाकल तुला बघून घेतो तुला उचलून नेतो तुला खंडणी मागतो मी माझ्या माझ्या हिशोबाने करून घेईन माझे जर पैसे दिले नाही तर तुला मी असं करेल हे कुठपर्यंत चालणार यांची मुत्तेजोरी मला पोलीस प्रशासनाला आणि सर्वांना एकच कळकळीची विनंती राहील की आमच्या चेतन धंद्याने व त्याच्या परिवारास न्याय मिळावा त्याला दोन लहान लहान लेकर आहेत त्यांचाही विचार आणि त्याच्या मेसेजचाही विचार पोलीस प्रशासनाने करावा ही नम्र विनंती गुन्ह्याचा तपास दुसऱ्या प्रामाणिक आणि सक्षम पोलीस अधिकाऱ्याकडे वर्ग करावा आणि आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली गेली आहे यावेळी शीतल सारसर जिनी ड्युटे उषा साठे सोनाली रोहकले सविता साळुंके सुनील शेंडगे संतोष खरारे राजेश खरारे अनिल वाणे मुन्ना शेख प्रशांत दळवी अनिकेत साळुंके आदर्श साळुंके अयान शेख विकी उजागरे सिद्धांत वाघचवरे गणेश पवार राहुल रोहकले गणेश भुजबळ हर्षल सारसर युवराज सारसर यांस नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर हो हो आता फोन ठेव <laughs> आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉप मधल्या सेल आणि डिस्काउंट बद्दल बोलत होती अहो या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही टिकाऊ फर्निचरची खरेदी करतो मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव समर्थ फर्निचर मॉल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर